अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. हिरव्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत त्या श्रावण महिन्यामध्ये सर्व विवाहित महिला असतील, सौभाग्यवती महिला आहे किंवा ज्या महिला आहेत त्यांनी आवर्जून घालायच्या आहेत. तर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याला एवढं महत्त्व का आहे याचं शास्त्र आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आणि जर तुम्ही पूर्ण श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घातल्या तर त्याचे तुम्हाला काय काय फायदे होणार आहेत हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्रावण महिन्या म्हणजेच हा जो पवित्र महिना आहे यामध्ये विशेष रंगाच्या बांगड्या घालण्याला विशेष असं महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सौभाग्यवती महिलेने, ज्या विवाहित महिला आहे त्यांनी हातामध्ये एक तरी हिरवी बांगडी घातलीच पाहिजे. मग भले तुम्हाला बांगड्या आवडत असतील आवडत नसतील, मग आजकाल काय झालेलं आहे, ब्रेसलेट घातले जातात किंवा मग ते दुसऱ्या इतर ज्या bangles आहेत त्याच्यामध्ये एखादी बँगल किंवा मग फक्त दोरा बांधला जातो. पण ज्या विवाहित महिला आहे त्यांच्या हातामध्ये एक तरी बांगडी असायलाच हवी. तुम्ही एका हातामध्ये दोन आणि एका हातामध्ये एक अशा पद्धतीने बांगड्या घाला. तुम्हाला जास्त आवडत असतील तर तुम्ही जास्त पद्धतीनेही घालू शकता. फक्त एवढंच की एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. तर श्रावण महिना सुरू झाला की त्या दिवशीपासूनच प्रत्येक विवाहित महिलेने हातामध्ये बांगड्या घालायच्या आहेत. तर हिरवी जी बांगडी असते किंवा ज्या बांगड्या असतात हा आपल्या सौभाग्याचा एक अलंकार असतो. त्यामुळे प्रत्येक स्त्रीच्या हातामध्ये एक तरी बांगडी असायलाच हवी. श्रावण महिना हा एक पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये अनेक व्रतवैकल्य, पारायण, पूजा, उपासना, सेवा केल्या जातात आणि त्याचे फळही आपल्याला तेवढंच द्विगुणित मिळत असतं. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करत असतो. जर तुमच्या कुंडलीमध्ये बुध ग्रहामुळे काही दोष लागलेले असतील तर श्रावण महिन्यामध्ये एक तरी हिरवी वस्तू तुमच्या जवळ ठेवा किंवा तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हिरव्या कलरचे कपडे घालू शकता, हिरव्या bangles तुम्ही घालू शकता किंवा जर पुरुष असतील तर त्यांनी समजा हिरवा कलरचा शर्ट घाला, हिरवे रुमाल ठेवा, काही ना काहीतरी हिरवी वस्तू ठेवा. याने तुमचा बुध ग्रह प्रसन्न होतो आणि आशीर्वाद तुम्हाला मिळतो त्याचा. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही बघा पावसाचं वातावरण असतं, सगळीकडे निसर्ग हिरवागार असतो, सगळी हिरवी झाडी असते, म्हणजे एक प्रकारे आपण निसर्गाशी कनेक्ट झालेलो असतो. तर तुम्हाला शक्यतो फक्त काचेच्या हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत, बेंटेकच्या वगैरे किंवा इतर ज्या हिरव्या कलरच्या bangles आहेत त्या तुम्ही घालू नका. एक सौभाग्याचं सौभाग्याचा दागिना म्हणून तुम्हाला हे हिरव्या बांगड्या परिधान करायच्या आहेत. आपल्या हातामध्ये आपण जर हिरव्या बांगड्या घातला तर त्या हिरव्या बांगड्यांचं घर्षण होऊन त्याचा जो आवाज होतो त्या आवाजामुळे आपल्या घरातील आपल्यातील जी नकारात्मक शक्ती असते, जी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असते, तुमच्या मागे चाललेली जी साडेसाती आहे, इडापिडा आहे, नजरबाधा आहे, ही सर्व या बांगड्यांच्या घर्षणामुळे, आवाजामुळे दूर होते. तुम्ही बघा, आपण जेव्हा देवीची ओटी भरण करत असतो तेव्हा ओटी भरणावरतीही हिरव्या कलरच्या काचेच्याच बांगड्या ठेवल्या जातात. त्यामुळे हिरव्या बांगडीला अतिशय असं महत्त्व आहे. आणि असं म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये जर हिरव्या बांगड्या, काचेच्या हिरव्या बांगड्या घालून आपण महादेवांची पूजा केली तर त्या पूजेचं शंभर टक्के फळ आपल्याला मिळत असते. देव के देव महादेव आणि माता पार्वती यांचा हिरवा रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जर तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालून त्यांची पूजा केली तर ते दोघं प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. हिरवा रंग हा बुध ग्रहाशी निगडीत असतो आणि बुध ग्रहाचा जो पाचू हा जो मोती असतो तोही हिरव्या कलरचाच असतो. हिरवा कलर आपल्या निसर्गाशी कनेक्ट असतो आणि हिरव्या रंगाचे खूप सारे फायदे आहेत. जी बांगडीची काच असते ती वाळूपासून तयार झालेली असते आणि वाळू ही सृष्टीचंच एक प्रतीक आहे. त्याचप्रमाणे जेव्हा आपल्या हातामध्ये आपण हिरव्या बांगड्या घालतो त्यामुळे आपल्या आजूबाजूला सर्वीकडे जी नकारात्मक शक्ती आहे ती दूर होते आणि सकारात्मक शक्ती आपल्याकडेने संचार करत असते. सकारात्मक शक्तीचा जो संचार आहे, ऊर्जा आहे, शक्ती आहे ती वाढत जाते. हातामध्ये हिरव्या बांगड्या घालणं यामुळे काय होतं की आपल्या ज्या हाताच्या नसा आहेत त्याच्यावरती दाब पडतो, आपलं रक्तभिसरण जे आहे ते सुरळीत राहतं. महिलांच्या महिलांचे जे हार्मोन्स असतात ते श्रावण महिन्यामध्ये खूप इम्बॅलन्स होतात. ते बॅलन्स करण्यासाठी आणि ते सुरळीत चालण्यासाठी या बांगड्या मदत करत असतात. महिलांच्या आरोग्यासाठी हिरव्या बांगड्या ह्या अतिशय उपयुक्त असतात किंवा महिलांचं जे आरोग्य असतं ते हिरव्या बांगड्यांवरती अवलंबून असतं. त्यामुळे तुम्ही आवर्जून या बांगड्या हातामध्ये घाला. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाला विशेष महत्त्व आहे, तर तुम्ही हिरव्या रंगाचे कपडेही या श्रावण महिन्यामध्ये परिधान करू शकता.
हातामध्ये हिरवी बांगडी घालणं, हिरवं वस्त्र घालणं श्रावण महिन्यामध्ये हे अतिशय शुभ आहे. त्याचे अनुभवही तुम्हाला येतील. आणि आत्तापर्यंत जरी तुम्ही हे केलं नसेल ना तर या येणाऱ्या श्रावण महिन्यापासून तरी तुम्ही हा उप ही जी हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे ती करण्याचा प्रयत्न नक्की करा. याचे सकारात्मक आणि शुभ परिणामच तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला अनुभवही येतील आणि तुम्ही कमेंटमधून मला तसे सांगालही. त्यामुळे कृपा करून प्रत्येक महिलेने हातामध्ये एक तरी काचेची बांगडी, तीही हिरवी कलरची तुम्हाला घालायची आहे. एका हातात दोन घाला, एका हातात एक घाला किंवा हिरवे वस्त्र तुम्ही परिधान करा. तर अगदी छोटीशी माहिती होती. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी ही माहिती मी समर्पित करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. Shri Swami Samarth. Bless you all.